नमस्कार मित्र हो, मी Dayanand Deomore आणि मी स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, आज थोडं गॅलरीमध्ये रेकॉर्डिंग करतोय, त्यामुळं जर बाहेरचा आवाज आला तर थोडंसं समजून घ्याल अशी माझी अपेक्षा आहे. तर मित्र हो, आपण बोलतोय लॉ ऑफ अट्रॅक्शनची अशी बाजू जी कदाचित तुम्हाला माहिती नसेल किंवा त्या बाजूबद्दल जास्त बोललं जात नाही आणि त्यातच खरं सिक्रेट आहे. तर मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की आपण विचार करतो त्या विचारांना पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशी कोणतीही ऊर्जा नसते. विचारांना वजन असतं, म्हणजे प्रत्येक विचार हा ठराविक वजनाचा असतो, ठराविक फ्रिक्वेन्सीचा असतो. विचारांना वजन कशामुळे प्राप्त होतं? विचारांना वजन प्राप्त होतं ते एका गोष्टीमुळं, ज्याला म्हटलं जातं भावना किंवा इमोशन्स. आज आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये इमोशनचा सिग्निफिकन्स काय आहे याबद्दल बोलणार आहोत. तर बघूया आपण इमोशन्स आपल्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या प्रोसेसमध्ये अडथळा आणतात की मदत करतात. तर मित्र हो, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या इमोशन्स कॅरी करत असतो. त्या इमोशन्सना आपण सकारात्मक आणि नकारात्मक असं म्हणू शकतो. पण अशी एक गैरसमजूत आहे की अमुक अमुक इमोशन हे निगेटिव्ह आहे, अमुक अमुक इमोशन हे पॉझिटिव्ह आहे. तर आज आपण या गोष्टीबद्दल बोलूया की याच्यात काही तथ्य आहे का की इमोशन हे पॉझिटिव्ह असतं आणि इमोशन हे निगेटिव्ह पण असतं. तर मित्र हो, माणसाला दिलेले सगळे इमोशन्स हे व्हॅलिड असतात. म्हणजे असं कोणतंही इमोशन नाही आहे की जे गरजेचं नाही आहे. राग येणं हे जर तुम्हाला वाटत असेल की वाईट इमोशन आहे किंवा निगेटिव्ह इमोशन आहे, तर मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एकदा एक साधू महाराज रस्त्यानं चालले होते आणि त्यांना रस्त्यामध्ये एक साप दिसला, ज्या सापाची महती अशी होती की तो गावामध्ये जाणाऱ्या अनेक लोकांना चावायचा आणि त्याच्यामध्ये काही जणांचा मृत्यू पण झाला होता. तर तो साप साधू महाराजांच्या अंगावरती आला. ज्या वेळेला तो त्यांना चावणार होता तेवढ्यात साधू महाराज म्हणाले की मी तुला शाप देईन. त्यावेळी साप गयावया करायला लागला, त्यांना म्हणायला लागला की साधू महाराज मला माफ करा. त्यावेळेला साधू महाराजांनी त्याच्याकडून एक वचन घेतलं. त्यांनी त्याला सांगितलं, मला एक वचन दे की तू इथून पुढं कुणालाही चावणार नाहीस.
सापानं वचन दिलं आणि काही दिवस असेच निघून गेले. त्यानंतर त्याच रस्त्याने साधू महाराज पुन्हा चालले होते आणि त्यांना एक दृश्य असं दिसलं की एक साप पडला होता, म्हणजे तोच साप, तो रक्तबंबाळ अवस्थेमध्ये होता आणि लहान लहान मुलं त्या सापाला दगड मारत होते. त्यावेळेला साधू महाराज म्हणाले, अरे काय अवस्था करून घेतलीस तुझी, केवढा दरारा होता तुझा कधी काळी. त्यावेळी तो साप म्हणाला, कदाचित महाराज तुम्ही मला ओळखलेलं दिसत नाही, मी तोच साप आहे ज्यांनी तुम्हाला वचन दिलं होतं की कुणालाही चावणार नाही. त्यावेळी साधू महाराजांनी त्याला म्हटलं, अरे मी तुझ्याकडून चावणार नाही असं वचन घेतलं होतं, फुतकारणार नाही असं वचन मी तुझ्याकडून घेतलं नव्हतं. तर मित्र हो, फुतकारणं हे त्याच्या दृष्टीने एक सकारात्मक गोष्ट होती, त्याचा जीव वाचवणारी गोष्ट होती. त्याच प्रकारे रागावणं हे सुद्धा एक आपलं डिफेन्स मेकॅनिझम आहे जे वेळच्या वेळी आपण वापरणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे भीती वाटणं हे जर तुम्हाला निगेटिव्ह वाटत असेल तर तुम्हाला भीती वाटायची बंद झाली तर कुठलीही व्यक्ती कुठल्याही क्षणी मरू शकते. म्हणजे रस्त्यावरून ज्या गाड्या येतात त्या गाड्यांची आपल्याला भीती वाटते म्हणून आपण आपला जीव वाचवतो. भीती वाटायची बंद झाली तर कुठल्याही गाडीखाली आपण येऊ शकतो. ही उदाहरणं मी नेहमी देत असतो. तर या सगळ्या गोष्टी व्हॅलिड आहेत. म्हणजे आपल्याला टेन्शन आलं पाहिजे, आपल्याला दुःख झालं पाहिजे, आपल्याला जेलसी मत्सर वाटला पाहिजे, ज्या प्रकारे आपल्याला आनंद झाला पाहिजे त्याच प्रकारे या सगळ्या भावना सुद्धा आपल्याला जाणवल्या पाहिजेत. या सगळ्या भावना व्हॅलिड आहेत, पण कधी त्या आल्या पाहिजेत आणि गेल्या पाहिजेत. त्या प्रवाही जर असतील तर त्या भावना या व्हॅलिड भावना मानल्या जातात. जर एखादी भावना आली आणि ती मुक्कामाला राहिली तर मात्र प्रॉब्लेम आहे. म्हणजे मी नेहमी एक असं उदाहरण देतो की समजा माझ्याकडे एक कुठली तरी गोष्ट आहे, पाण्याचा ग्लास आहे आणि तो मी जर पाण्याचा ग्लास म्हणजे भावना आहे असं समजा, आणि माझ्या हातामध्ये तो जर मी पकडून ठेवला, अर्थात माझ्या हातामध्ये असं मी म्हणत नाही, एखाद्या व्यक्तीने तो ग्लास पकडून ठेवला, काही मिनिटं पकडून ठेवला आणि खाली ठेवून दिला तर काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्यांनी तो ग्लास वर्षानुवर्ष महिनोन महिने जर पकडून ठेवला तर मात्र त्या व्यक्तीच्या हातामध्ये प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. आपल्या भावनांचं एक्झॅक्टली असंच असतं. भावना किती छोटी आहे आणि मोठी आहे याचा काहीही फरक पडत नाही. ती किती काळ आपल्यामध्ये पडून आहे त्याच्यावरती अवलंबून असतं की ती किती धोकादायक असते.
म्हणजे लहानपणी काहीतरी आपल्या मित्रांनी आपला अपमान केलेला असतो किंवा आपल्या आईवडिलांनी ठराविक पद्धतीने आपल्याला वागवलेलं असतं, त्यांनी काहीतरी आपल्यावरती कमेंट केलेले असतात आणि त्याच इमोशन्स आपल्यामध्ये वर्षानुवर्ष जर पडून असतील तर त्या इमोशन्स या लॉ ऑफ अट्रॅक्शनमधल्या अडथळा बनतात. ज्या इमोशन्स किंवा ज्या भावना आपल्या आतमध्ये पडून आहेत त्या भावनांमुळं आपले कोर व्हायब्रेशन्स ठरतात. कोर व्हायब्रेशन्स म्हणजे आपल्या अंतर्मनातून बाहेर पडणारे असे व्हायब्रेशन्स असतात की जे आपल्या नकळतपणे सुद्धा बाहेर पडत असतात. म्हणजे तुम्हाला माहिती असो अथवा नसो, ते व्हायब्रेशन्स आपल्यातून बाहेर पडत असतात. म्हणजे उदाहरणार्थ मी असं उदाहरण देतो की एखाद्या भिकाऱ्याला जर विचारलं की तुला जर मर्सिडीज बेंझ दिली तर तू काय करशील, तर तो कदाचित म्हणेल मी मर्सिडीज बेंझमधून भीक मागेन. म्हणजे मर्सिडीज बेंझचे व्हायब्रेशन जरी त्याच्यापर्यंत गेले तरी त्याचे कोर व्हायब्रेशन भीक मागण्याचेच आहेत. आता कुठल्याही कम्युनिटीला मला ब्लेम करायचं नाही आहे, मी सुद्धा शिक्षकच आहे, पण शिक्षकांबद्दल पण असं मी एक उदाहरण सांगतो, गंमत म्हणून घ्या की एका शिक्षकाला विचारलं गेलं की तुला जर बिल गेट्सची संपत्ती दिली गेली तर तू काय करशील? त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी त्याच्यापेक्षा जास्त श्रीमंत होईल. तेव्हा त्यांना विचारलं गेलं की कसं काय, हे कसं शक्य होईल? त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी त्याच्यापेक्षा 2 शिकवण्या जास्त घेईन. म्हणजे बिल गेट्सच्या संपत्तीचे जरी व्हायब्रेशन्स त्यांच्यापर्यंत आणले गेले तरी त्यांचे व्हायब्रेशन शिकवण्या घेण्याचेच आहेत. याला म्हटलं जातं कोर व्हायब्रेशन्स. आणि एखादा विचार किंवा एखादी भावना आपल्या आतमध्ये जी पडून असते ती अशा लेवलला व्हायब्रेट होत असते की ती लवकर चेंज करता येत नाही. याला आपण थॉट क्रिस्टल्स असं सुद्धा म्हणतो. तर या थॉट क्रिस्टल्समुळं आपल्या मॅनिफेस्टेशनच्या प्रोसेसमध्ये अडथळे निर्माण होतात. म्हणजे समजा तुम्हाला घर घ्यायचं आहे, तुम्ही सगळ्या पद्धती वापरताय, व्हिज्युअलायझेशन करताय, अफर्मेशन्स करताय किंवा वेगवेगळ्या वॉटर टेक्निक करताय, 2 ग्लास मेथड करताय, 55/5 करताय, 30/30 करताय, सगळ्या मेथड्स तुम्ही अप्लाय करताय. पण जेव्हा आपण घर घेण्याचा विचार करतो तेव्हा आपल्या कोर व्हायब्रेशनमधून असा जर विचार बाहेर पडत असेल की मला त्याचा EMI परवडणार नाही, मला ते डाऊन पेमेंट जमा करणं अवघड होईल, तर याला आपण काउंटर इंटेन्शन्स म्हणतो. म्हणजे इच्छा वेगळी आहे आणि त्यामागची भावना वेगळी आहे. म्हणून आपल्या आतमध्ये साचलेल्या भावनांना आपण ॲड्रेस करणं हे फार गरजेचं असतं. जोपर्यंत आपले कोर व्हायब्रेशन्स आपण बदलत नाही तोपर्यंत Law of Attraction आपल्यासाठी काम करणार नाही. जर आपल्या आतील भावना या जर क्लिअर झाल्या, आणि आपल्या आतमध्ये काउंटर इंटेन्शन्स नाहीसे झाले तर तुम्ही फक्त इच्छा व्यक्त करावी आणि ती पूर्ण व्हावी, इतक्या सहज सोप्या पद्धतीने Law of Attraction work करतो. म्हणजे तुम्हाला मी जर एखादी इच्छा व्यक्त करायला सांगितली तर तुम्ही फार फार तर काही इच्छा व्यक्त कराल, पैसे मिळवायला पाहिजेत, माझी हेल्थ चांगली राहायला पाहिजे. आपल्यापैकी किती जण ही इच्छा व्यक्त करतील की मला ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवायचं आहे? नाही ना, कारण प्रत्येकाचं एक DNA coding ठरलेलं असतं, त्याप्रमाणेच त्याच्या इच्छा असतात. म्हणजे काही जण मागण्याची शक्यता पण आहे. मी असं म्हणत नाही की सगळेजणच मागणार नाहीत, पण मी तरी मागणार नाही. म्हणून मला जर कोणी विचारलं की तुम्हाला Law of Attraction माहिती आहे, मग तुम्ही ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवू शकता का? नाही, माझ्या DNA कोडिंगमध्येच ते नाही आहे, माझ्या कोर व्हायब्रेशनमध्येच ते बसत नाही आहे, माझे कोर व्हायब्रेशनच अलाउ करत नाहीत मी कुठेतरी ऑलिम्पिकमध्ये जाऊन गोल्ड मेडल मिळवावं. तर मित्र हो, अशा आपल्या आतमध्ये सप्रेस झालेल्या इमोशनमुळं आजारसुद्धा होतात. हे कदाचित मी मागच्या एपिसोड्समध्ये बोललो असण्याची शक्यता आहे. लुई एल हे या लेखिकेने लिहिलेले एक पुस्तक आहे, You Can Heal Your Life. याच्यामध्ये तिनं कुठल्या भावनेमुळं कुठला आजार होतो हे सुद्धा सांगितलंय. जनरली पित्ताचा प्रॉब्लेम हा रागाची भावना सप्रेस केल्यामुळे होतो. अभिमान दुखावला गेला तर गुडघे दुखायला सुरुवात होते. प्रेमाची कमतरता असेल तर ब्लड प्रेशर लो होतं. मी आहे हा असा आहे, बदलणार नाही या वृत्तीचे लोक झोपेत घोरतात. किंवा मला कोणाचा सपोर्ट नाही असं ज्या स्त्रियांना वाटतं किंवा पुरुषांना वाटतं त्यांची पाठ दुखते. पैसे कुणी बुडवले असतील तर लोअर बॅक दुखत असते. असे प्रत्येक इमोशन जे आपल्या आतमध्ये ट्रॅप झालेलं आहे, जे बाहेर पडलेलं नाही आहे, ते कुठल्या तरी प्रॉब्लेमला जन्म देत असतं. आणि असेच आपले पैशाबद्दल इमोशन्स असतात, आपले रिलेशनशिपबद्दल इमोशन्स असतात आणि प्रत्येक गोष्टीबद्दल असे आपल्या आतमध्ये ट्रॅप्ड इमोशन्स असतात, ज्याला आपण अनप्रोसेस्ड इमोशन्स असं म्हणू शकतो. ज्या वेळेला तुम्हाला एखादी गोष्ट हवी असते तेव्हा त्याच्याशी रिलेटेड अनप्रोसेस्ड इमोशन्स काढून टाकणं गरजेचं असतं, कारण जोपर्यंत ते अनप्रोसेस्ड इमोशन्स निघून जात नाहीत तोपर्यंत Law of Attraction तुमच्यासाठी काम करत नाही. कसं करायचं हे? आपल्या आतमध्ये जे अनप्रोसेस्ड इमोशन्स आहेत ते ओळखायचे कसे, त्यांना काढून कसं टाकायचं, बोलूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये. ही जर सिरीज तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स ऑन ठेवायचे आहेत, जेणेकरून पुढचा व्हिडिओ जेव्हा माझा येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल.
पॉझिटिव्हिटी ही वाटल्यामुळं वाढत असते. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवा आणि आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. मित्र हो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.